नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
तर आता दुपारची वेळ झाली हा.
हं, हं.
आता बऱ्याच आमच्या भागामध्ये गरजायले, मेघगर्जक व्हायले, आबाळ आलंय भयंकर.
हं, हं.
आता कंडिशन कशी राहील 26 आपली एप्रिलची?
नक्कीच. आज राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये म्हणलं तरी हरकत नाहीये. नाशिक आणि धुळेचा काही भाग वगळता. तर सगळ्या ठिकाणी आज ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळते आणि बऱ्याचशा भागांमध्ये आज वातावरण हे सक्रिय झाल्याची आपल्याला मॉडेलनुसार व्यक्त होत आहे. जसं आपण पूर्वकल्पना फेसबुक लाईव्हमध्ये आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील याच्या अगोदर शेतकऱ्यांना दिलेली आहे.
हां, हां.
आजचा जो प्रभाव आहे छत्रपती संभाजीनगरचे बहुतांश भाग, जालन्याचे उत्तरेकडील पूर्वेकडील काही तुरळक भाग हा पावसाच्या रडारवरती येईल. तर राजूर वगैरे भागात गर्जनेचे प्रकार देखील पाहायला मिळतील. तर बुलढाणा, अकोला या भागातही मोजक्या ठिकाणी पाऊस होणार आहे.
हं.
पण
काय काय वांद वगैरे सगळं. हां.
वर्ध्यामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाट आगमन होणार आहे. त्यामध्ये यवतमाळची उत्तरेकडील बाजू, पश्चिमेकडील बाजू सुद्धा काही ठिकाणी आज पाऊस होणार आहे.
हां, हां.
नागपूरमध्ये सावनेर कटोल भागात आज होईल आणि चंद्रपूरमध्ये देखील होईल. आता आपण वळूयात मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने तुमचा परिसर असलेला माजलगाव पट्टा, त्यानंतर काही परळी वैजनाथ, बीड जिल्हा शहर परिसर पूर्वेकडील भाग, केज वगैरे अंबाजोगाई परिसरात आज विजांच्या कडकडाट तर काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे समाधान.
हां, हां.
तर ही कंडिशन जी आहे ती माजलगावच्या दक्षिण भागांमध्ये विजांचा आवाज आणि वादळी वारे हे सगळे प्रकार पाहायला मिळतील आणि हा पाऊस सरकत सरकत परभणीकडेही जाऊ शकतो मध्यरात्री किंवा संध्याकाळपर्यंत.
हां.
त्यानंतर नांदेडचा आणि जो काही दक्षिणेकडील भाग आहे, पश्चिमेकडील भाग आहे, इथेही पावसाची मजल आहे आणि लातूरचा निलंग्याच्या तुरळक भागांमध्ये जसं की ऊन आहे, पण उत्तरेकडील भागामध्ये निलंग्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये म्हणजे लातूर आणि निलंग्याचा मधला पट्टा इथे देखील हलक्या पाऊस होईल. तर दक्षिण महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते नेहमीप्रमाणे काही भागात कमी राहील.
हां, हां.
तर सातारा दक्षिण भाग, सांगली उत्तरेकडील सर्व तालुक्यांमध्ये जसे की विटे असेल, परत इकडा जो काही मलकापूर परिसर असेल पूर्व दक्षिण भागांमध्ये आणि इकडे आटपाडी म्हसवड जो परिसर आहे, अकलूज वगैरे भाग आहे, इथेही आज काही ठिकाणी पाऊस होईल. तर बीडच्या कडाष्टीमध्ये देखील मजल आहे.
हां.
एकंदरीत चित्र आजचं 26 एप्रिलचं अशा प्रकारे राहिलंय.
हां, हां.
तर समाधान पुढची जी कंडिशन आहे, जसं की आता शेतकऱ्यांना आज संध्याकाळचा डेटा जो दिवस मावळता किंवा संध्याकाळपर्यंत जी कंडिशन होणार आहे ती समजली असेल.
हां.
तर आज सगळ्या शेतकऱ्यांनी कांद्याचं जे काही आपला टोळ वगैरे असेल त्या भागांची आता आपण नावे घेतली ती झाकण्याच्या तयारीत राहायचंय. तर उद्याची कंडिशन बघा. उद्या सकाळी पहाटच्या वेळेला काही नाशिक क्षेत्रामध्ये वातावरण ढगाळलेलं होईल, पावसाची शक्यता नाहीये. उद्या जळगाव, बुलढाणा जिल्ह्यातही वातावरण थोडं खराब पाहायला मिळेल, पण वातावरण जास्त काही मोठं नाहीये. उद्या लातूर, नांदेड परिसरातही हलक्या सरींना शक्यता आहे, पण आजच्या इतकी खतरनाक कंडिशन उद्या नाहीये.
हं.
तर उद्या नागपूर, अमरावती दक्षिण भाग, यवतमाळ, वर्धा, किनवट, यवतमाळचा काही पश्चिमेकडील देखील भाग. तर त्यानंतर लातूर आणि सोलापूर या भागातही मोजक्या ठिकाणी, तर लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी शितोळ्यांचा वर्षाव होणार आहे. तर शेतकऱ्यांना हा अलर्ट असेल. जालना, छत्रपती संभाजीनगर शक्यता कमी राहील.
हां हां. आणि सर, गारपिटीचा काय अंदाज आहे का शेतकऱ्यासाठी?
गारपिटीची शक्यता कसं आहे, दमटपणावरती डिपेंड राहील. तर गारपीट आपण जसं की आता विविध प्रकारे IMD असेल, ती पूर्ण 2-3 जिल्ह्यांची नावं सांगून गारपिटीची इशारा देते. पण ॲक्च्युअली सगळ्या शेतकऱ्यांना घाबरण्यापेक्षा तर शक्यता वर्तवणारे जे भाग असतील तर ते भाग आहेत नागपूर तुरळक ठिकाणी होऊ शकते असे प्रकार, वर्ध्यामध्ये मोजक्या ठिकाणी होऊ शकतात असे प्रकार, तर नांदेड आणि लातूरमध्येही मोजक्या ठिकाणी असे प्रकार होऊ शकतात. तर ही कंडिशन जी आहे ती उद्याची 27 तारखेची होती. तर पुढील आठवड्यात सुद्धा 4-5च्या पिरियडमध्ये 2 तारखेपासून वातावरण पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होणार आहे. 1 तारखेलाच त्याचे पडसाद उमटतील आणि 5-6ला महाराष्ट्रात पुन्हा एकदा खराब वातावरण होण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात आहेत. आपण हा रेकॉर्डिंगचा लेंथ लंबा होतोय म्हणून पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये नक्की पुढील आठवड्याला अंदाज घेऊयात.
हो सर.
नक्कीच.
हां, धन्यवाद सर, तुम्ही सांगितल्याबद्दल हवामान अंदाज.
नक्कीच नक्कीच.